नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. महागाई भत्ता जानेवारी दोन हजार पंचवीस छप्पन टक्के. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्रीय कर्मचारी नवीन वर्षात महागाई भत्ता वाढण्याची शक्यता आहे. ए I C P I इंडेक्सच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता तीन टक्के वाढू शकतो. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये छप्पन टक्क्यापर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. सध्याचे ट्रेंड दाखवतात की मागील आकडेवारीच्या आधारावर नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये महागाई भत्ता फक्त तीन टक्के वाढू शकतो. ही वाढ कर्मचाऱ्याची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांची खरेदी क्षमता वाढवेल. ए I C P I आकडेवारी. A I C P I index देशातील वस्तूच्या किमती आणि महागाई भत्त्यात होणाऱ्या बदलाचे निरीक्षण करते. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा चोवीसच्या आकडेवारी प्रकाशित झाली आहे. जुलैमध्ये महागाई भत्ता त्रेपन्न पॉईंट चौसष्ट टक्के होता, तर इंडेक्स एकशे बेचाळीस पॉईंट सात अंकावर होता. ऑगस्टमध्ये तो एकशे बेचाळीस पॉईंट सहा अंकावर येऊन त्रेपन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के झाला. सप्टेंबरमध्ये इंडेक्स एकशे त्रेचाळीस पॉईंट तीन अंकावर पोहोचला आणि भत्ता चौपन्न पॉईंट एकोणपन्नास झाला. ऑक्टोबरच्या आकडेवारीत महागाई भत्ता पंचावन्न पॉईंट पाच टक्के झाला आणि इंडेक्स एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच अंकावर पोहोचला. सध्याची दर त्रेपन्न टक्के आहे, जी जुलै दोन हजार चोवीसपासून लागू आहे. केंद्र सरकार सहा महिन्यामध्ये एकदा डीए बदलते. जुलै दोन हजार चोवीसमध्ये तीन टक्के वाढ झाल्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तीन टक्के वाढण्याची शक्यता आहे. एक कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त वेतनधारकांना याचा फायदा होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षात महागाई भत्ता जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. तथापि याची घोषणा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होण्याची शक्यता आहे. सरकार प्रामुख्याने होळीच्या आसपास याची अधिकृत निर्णय जाहीर करते. सप्टेंबरपर्यंत इंडेक्स एकशे चौवेचाळीस पाच अंकावर होता, ज्यामुळे महागाई भत्ता पंचावन्न पाच पाच अंकावर होता. पुढील दोन महिन्यात होणाऱ्या वाढीच्या अपेक्षेचे इंडेक्स नोव्हेंबरमध्ये एकशे पंचेचाळीस अंकावर पोहोचू शकतो, त्यामुळे महागाई भत्त्यात पंचावन्न पॉईंट एकोणसाठ पर्यंत वाढ होईल. त्याचबरोबर डिसेंबरमध्ये महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ दिसेल, कारण इंडेक्स एकशे पंचेचाळीस पॉईंट तीन अंकावर राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे महागाई भत्ता छप्पन पॉईंट अठरा टक्क्यापर्यंत पोहोचेल, तरी सुद्धा एकूण तीन टक्केच वाढ असेल. सातव्या पे कमिशनच्या पगार ग्रेडनुसार किमान बेसिक पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना दरवर्षी सहा हजार चारशे ऐंशी रुपये जास्त मिळतील. उदाहरणार्थ, जर कर्मचाऱ्यांचे अठरा हजार रुपये बेसिक असेल तर महागाई भत्ता छप्पन टक्के असेल तर हिशोब डी ए जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अठरा हजार गुणिले छप्पन टक्के बरोबर दहा हजार ऐंशी रुपये प्रति महिना. जुलै दोन हजार चोवीसपासून अठरा हजार गुणिले त्रेपन्न बरोबर नऊ हजार पाचशे चाळीस रुपये प्रति महिना. तीन टक्क्याचा फरक पाहिला तर पाचशे चाळीस रुपये मासिक. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी शासन जी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.